आहे. कोळसा एवढ्यासाठी कारण कोळशाचा हिरा बनतो म्हणून सांगितलं. तुम्ही हिरे बनलाय, मी बनलेलं नाही अजून. ती ट्रेक चालू आहे माझी. तर त्यातून मला सुचलं की आपण जरा बोलूया राजांविषयी, म्हणून एक 5 मिनिटं मी बोलेन. कारण छत्रपती शिवाजीराजे हा 5 मिनिटं, 10 मिनिटं, 5 तास, 10 तास एवढा संपणारा विषय नाही आहे. तर मी तुम्हाला थोडक्यात सांगेन. मंडळी, छत्रपती शिवरायांच्या मोठ्यावर जर बोलायचं म्हटलं तर आज आपण त्यांना जी काही विशेषणं वापरतोय, उदाहरणार्थ हिंदवी स्वराज्य संस्थापक, क्षत्रिय कुलावतंस, सिंहासनाधीश्वर, राजाधिराज छत्रपती वगैरे वगैरे, ही सर्व विशेषणं त्यांच्या व्यक्तिमत्वापुढं, त्यांच्या कर्तृत्वापुढं थिटी पडतात, खुशी पडतात. किंबहुना आपण असं म्हणू शकतो की छत्रपती शिवाजीराजांच्या व्यक्तिमत्वाला, त्यांच्या कर्तृत्वाला साजेसं विशेषण आजही व्याकरणात उपलब्ध नाही व भविष्यातही होणार नाही. इतकं राजांचं मोठेपण आहे. शारीरिक बळामध्ये आपल्यापेक्षा बलाढ्य असणाऱ्या अफजलखानाचा वध जरी शिवाजीराजांनी केला नसता, दिल्लीहून औरंगजेबाच्या कडेकोट बंदिवासातून जरी ते आपली स्वतःची सुटका करून घेऊ शकले नसते, तरी देखील या हिंदुस्थानच्या इतिहासात लिहावं लागलं असतं की छत्रपती शिवरायांसारखा दुसरा राजा हिंदुस्थानात झाला नाही. वयाच्या 16व्या वर्षी तोरणा किल्ला घेऊन राजांनी स्वराज्य तोरण बांधलं. अनैतिक वर्तणूक करणाऱ्या रांझाळे पाटलास त्यांनी हातपाय तोडले. आई भवानी प्रसन्नतेनं तलवार देते, अशा चमत्कार वाटाव्या अशा गोष्टीमुळे छत्रपती शिवाजीराजे आपल्याला मानवी पुरुष न वाटता दैवी पुरुष वाटतात, हे खरं आहे. पण आज 380 वर्षांनी आपण त्यांचे नाव घेतोय, ते कशामुळे घेतोय? या चमत्कारामुळे नव्हे. छत्रपती शिवाजीराजांच्या निर्वाणानंतर छत्रपती संभाजीराजांची अल्पशी कारकीर्द झाली. छत्रपती संभाजी राजांच्या मृत्यूनंतरचा काळ मात्र अतिशय खडतर होता, अतिशय खडतर. तेव्हा महाराष्ट्रात राजा नव्हता की राजधानी नव्हती, सेनापती नव्हता की सेना नव्हती, जी काय होती ती विखुरली होती, कुणाचा पायपोस कुणाच्या पायात नव्हता. तरी देखील औरंगजेबासारख्या मुघल सम्राट आपली जनता एक नव्हे दोन नव्हे अखंड सत्ता 20 वर्षे झुंजली, अखंड सत्ता 20 वर्षे. आणि या झुंजीमध्ये महाराष्ट्र नव्हे तर औरंगजेब हरला. जगाच्या इतिहासात घडलेले एकमेव अद्वितीय असं उदाहरण आहे. एका देशाचा एक सम्राट, एक असा सम्राट जो मुत्सदी आहे, धूर्त आहे, कावेबाज आहे, असा एक सम्राट एक छोटंसं राज्य घेण्यासाठी येतो की त्या राज्याला ना राजा आहे ना सेनापती आहे, आहे फक्त तुमच्या मायासारखी भेदरलेली जनता. तरी देखील इथल्या जनतेने त्या औरंगजेबाला इथल्याच मातीमध्ये गाडून टाकला. हा इतिहास आहे. कुणाच्या बळावर लढली ती आपली महाराष्ट्र जनता? ती लढली फक्त शिवाजी या नावाच्या बळावर, केवळ शिवाजी या नावाच्या बळावर. शिवाजी नाव हिंदवी स्वराज्याची, साम्राज्याची धगधगती प्रेरणा ठरली.
Hello hello hello.
महाराष्ट्राच्या परिक्रमाला ह्या शिवाजी नावाने चेतना दिली. हे हिंदवी स्वराज्य व्हावे ही स्त्रीची इच्छा आहे, ही ईश्वरी इच्छा आहे, ती अटळ आहे. या इच्छेआड कोणताही शत्रू येणार.
धन्यवाद सर. या ठिकाणी सर्वांनी रविवार.